देशात हुकुमशाही आणू पाहणाऱ्या नरेंद्र मोदी सरकारला सत्तेपासून बाजूला ठेवा. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे लोककल्याणकारी कार्यालय नव्हे तर ते वसुलीचे कार्यालय आहे, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली. सांगली जिल्ह्यातील मिरज येथे काँग्रेसचे बंडखोर नेते आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचार सभेत प्रकाश आंबेडकर हे बोलत होते. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला आहे. भरमसाठ वसुली करण्यासाठी कारवाया केल्या जात आहेत आणि याच कारवायाच्या भीतीपोटी देशातील सतरा लाख कुटुंब देश सोडून परदेशात गेले आहेत, असं सांगून प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले, केंद्र सरकारच्या चुकीच्या कारभाराबाबत विरोधी पक्ष बोलत नाही, मात्र आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सरकारच्या चुकीच्या कारभाराविरोधात आवाज उठवत आहे, असेही प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी सांगितलं. देशातील संविधान धोक्यात आले असून निवडणुकापासून ते लोकशाही संपुष्टात आणून हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत. त्यामुळे लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी नरेंद्र मोदी यांना सत्तेपासून पायउतारा करा, असंही आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी मतदारांना केले. यावेळी अपक्ष उमेदवार विशाल पाटील, माजी मंत्री अजितराव घोरपडे, काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील, ज्येष्ठ नेते सुरेश आवटी यांच्यासहित विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आपण शहराच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर बाजारामध्ये दादा फिरतो, तो वसुली करतो दुकानदाराकडून चहा पाण्यासाठी आणि आपली संघटना चालवतो, अशी असणारी परिस्थिती आहे. पंतप्रधानाचं कार्यालय जे मानवतेचं कार्यालय असलं पाहिजे, दिलासा देणारं कार्यालय असलं पाहिजे, सहानुभूतीदारक कार्यालय असलं पाहिजे, हे आता काही राहिलेलं नाही. तर हे वसुलीचं कार्यालय झालं, हे आपण लक्षात घ्या. ईडीच्या मार्फत, सीबीआयच्या मार्फत, पोलिसांच्या मार्फत धमक्या देण्यात आल्या. नुसत्या धमक्या देण्यात आल्या नाही तर काही जणांना अरेस्ट करण्यात आली आणि तुम्ही हे बॉन्ड विकत घेणार असाल आणि आमच्या पक्षाला देणार असाल तर आम्ही तुम्हाला सोडतो, नाही तर तुम्हाला आतमध्ये टाकतो, अशी असणारी परिस्थिती आहे. मी आपल्याला विचारणार आहे की पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय पाहिजे की इथलं असणारं वसुलीचं कार्यालय पाहिजे, याचा निर्णय आपल्याला पाच तारखेला करायचा आहे, हे आपण लक्षात घ्या. सॉरी, सात तारखेला आपल्याला करायचं आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि आपल्या मतावरती आपल्या मतावरती उद्याचा भारत कसा राहणार हे आपण लक्षात घ्या. चार महिन्यापूर्वी राज्यसभेमध्ये एक प्रश्न विचारण्यात आला होता त्या प्रश्नाचा आशय असा होता की दोन हजार चौदा ते प्रश्न विचारेपर्यंत, दोन हजार चौदा ते प्रश्न विचारेपर्यंत भारतातल्या किती नागरिकांनी भारत देश सोडला आणि सोडताना त्यांनी नागरिकत्व सोडलं का याचं उत्तर द्या. नुसता देश सोडला असता तर मी समजू शकलो असतो, पण त्यांनी प्रश्न असा विचारला होता की त्यांनी नागरिकत्व सोडलं का, हा विचारलेला प्रश्न होता दोन हजार चौदा पासून ते प्रश्न विचारेपर्यंत. शासनाचं उत्तर आलं आणि शासनाचं उत्तर आलं की सतरा लाख कुटुंब, सतरा लाख कुटुंब की ज्यांची सत ज्यांची मालमत्ता पन्नास कोटीपेक्षा जास्ती आहे आणि ज्यांचा धर्म हिंदू आहे, यांनी नागरिकत्व सोडलं आणि देशही सोडला. हे सरकारचं उत्तर. का सोडलं? मी इथल्या असणाऱ्या संघवाल्यांना विचारतो, का सोडलं? तुम्ही तर म्हणत होता की आम्ही हा देश हिंदू राष्ट्र करायला निघालेलो. तुम्ही असं दाखवलं की आम्ही मुसलमानाच्या विरोधात, तुम्ही असं दाखवलं की आम्ही ख्रिश्चनांच्या विरोधात, पण या देशामध्ये ख्रिश्चनही गेला नाही आणि या देशामधला मुसलमानही बाहेर गेला नाही. बाहेर गेला तो सतरा लाख हिंदू कुटुंब बाहेर गेली, हे आपण लक्षात घ्या. का गेली? ते हे वसुलीचं राज्य. का गेली ते हे वसुलीचं राज्य? ते असं म्हणत होते की आम्ही जर भारतामध्ये राहिलो आणि ह्यांना वसुली दिली नाही तर आमच्या बापदाद्याने कमवलेली जी इज्जत आहे, आमच्या बापदाद्याने कमवलेली जी इज्जत आहे, हा मातीमध्ये मिळवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आमची इज्जत राहावी, आम्ही देश सोडून चाललेलो आहोत. मी आपल्याला असं विचारतो की मागची दहा वर्ष जे आपण भारतीय जनता पक्षाला सत्ता दिली, तर या देशात माणसं बाहेर काढण्यासाठी आपण सत्ता दिलीत का? आणि मी आता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि आर एस एस वाल्यांना विचारतो की तुम्ही कुठल्या तोंडाने तुम्ही कुठल्या तोंडाने असताना म्हणताय की मोदीला पुन्हा पाच वर्ष द्या? तुम्हाला लाज वाटत नाही की या देशातला नागरिक की जो हिंदू आहे स्वतःची असणारी इब्रत राखण्यासाठी, स्वतःची इज्जत राखण्यासाठी त्याला तुम्ही मजबूर केलं की त्यांनी देश सोडावा, नागरिकत्व सोडावं. आणि पुन्हा तुम्ही असं म्हणताय की पाच वर्ष आम्हाला द्या. कशासाठी द्या? माझं हे उत्तर जर ख-, हे उत्तर जर खोटं असेल तर माझं आव्हान आहे इथल्या असणाऱ्या संघवाल्यांना, तुम्ही कधीही सांगा, कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती बोला, तुम्हाला तुमचंच उत्तर राज्यसभेमध्ये दिलेलं जे आहे ते मी दाखवायला तयार आहे. ही आकडेवारी माझी नाहीये, ही सरकारची आकडेवारी आहे. राज्य हे कल्याणकारी राज्य असलं पाहिजे, पण इथलं असणारं राज्य हे कल्याणकारी राज्य न राहता वसूलदार राज्य झाले अशी परिस्थिती आहे. आणि पुन्हा पाच वर्ष यांना देणार असाल तर दहा वर्षामध्ये सतरा लाख गेली, पुन्हा पाच वर्षामध्ये पन्नास लाख जर गेले, कुटुंब निघून गेले, तर त्याचं आश्चर्य मानू नका. का का कुणाकडे वसुली करायला, वसुलीचं द्यायला शिल्लकच राहिलं नाही अशी परिस्थिती. मित्र, हा एवढाच प्रश्न नाहीये. मागच्या दहा वर्षामधली आकडेवारी दिली, पण एकोणीसशे पन्नास पासून चौदा पर्यंत या देशामध्ये किती लोक नागरिकत्व सोडून घेतली तर फक्त सात हजार गेली. पन्नास पासून ते चौदा पर्यंत सात वर्षाचे सात हजार गेले आणि ज्यांचं वय काय होतं, सात वर्षाच्या वरती होतं अशी परिस्थिती आहे. म्हणजे नॉन बीजेपी सरकार ज्यावेळेस होतं त्यावेळेस लोक देश सोडून जात नव्हते, परंतु भारतीय जनता पक्षाचं सत्ता सरकार आलं आणि इथे भारतीय हिंदू भारतीय जो आहे तो देश आणि नागरिकत्व दोन सोडून चाललेला आहे. हे असं राज्य तुम्हाला पाहिजे का? हा सवाल मी आपल्याला असताना या ठिकाणी विचारतो. दुसरा महत्वाचा आहे.